जनजाती सुरक्षा मंचच्या वतीने आयोजित डी लिस्टिंग महामोर्चाच्या विरोधात आदिवासी संघटनांचं धरणं आंदोलन. आदिवासी समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा डाव, आदिवासी संघटनांचा आरोप. अनेक राजकीय पक्षांचा आदिवासी संघटनांचा धरणे आंदोलनास पाठिंबा. धर्मांतरित आदिवासींना विरोध करण्यासाठी महामोर्चा काढण्यात आला होता. या महामोर्चाला नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी संघटनांनी विरोध केलाय. या महामोर्चाच्या विरोधात नंदुरबार जिल्ह्यातील कार्यालयासमोर आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. डिलिस्टिंग महामोर्चाद्वारे भाजपा आणि आर एस एसचे आदिवासी समाजात तेढ निर्माण करण्याचं षडयंत्र आहे. राज्यघटनेने दिलेला अधिकार पायदळी तुडवण्याचा प्रयत्न असून आदिवासी समाजात भांडण लावण्याचं काम भाजप आणि आर एस एस करत आहे. जिल्ह्यातील आदिवासी समाज हे षडयंत्र यशस्वी होऊ देणार नाही. आदिवासी संघटनांच्या या धरणे आंदोलनाला जिल्ह्यातील अनेक राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. लवकरच या डिलिस्टिंग मोर्चाच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
हे बघा, नोटीस द्यायचं त्यांचं काम आहे, परंतु रात्री समस्त आदिवासी समाजाने जे बॅनर लावलेले होते, लोकांचं प्रबल प्रबोधन व्हावं, लोकांना कळावं की डिलिस्टिंग आमच्या विरोधामध्ये कसं आहे, ते फलक देखील रात्री या अ, सुर-, जनजाती सुरक्षा मंचच्या कार्यकर्त्यांनी ते काढून घेतलेले आहे आणि आज संध्याकाळपर्यंत आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. कारण जे ते, अ, फलक काढणारे आहे त्यांचं C C T V footage हे पोलीस स्टेशनच्या कॅमेऱ्यामध्येच आलेलं आहे, त्यामुळे आज आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
Loknayak news.